आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. घनसावंगी तालुक्यातील मानेपुरी या गावचा नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी या योजनेमध्ये समावेश. मानेपुरी गावचे सरपंच माननीय सदाशिव वाघ यांच्या प्रयत्नाने मानेपुरी या गावचा नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना पोखरा यामध्ये समावेश करण्यात आला असून आज दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी पोखरातील योजनांचे कृषी अधिकारी श्री कदम साहेब व ग्रामसेविका श्रीमती जाधव मॅडम यांनी माननीय सरपंचांच्या अध्यक्षतेखाली घेतलेल्या बैठकीत आयोजनाचे वाचन केले.
अनुदान तुम्हाला ते बजेट देणार आणि पुढच्या सहा वर्षामध्ये तुम्हाला ते कामं करायचे आहेत. आता जर तुम्ही ते कामं दिली नाही आणि उद्या जर म्हणले आम्हाला हे काम करायचं, तर तेही करता येणार नाही. आणि विशेष म्हणजे यामध्ये महिला बचत गट असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, याच्यासाठी विशेष असं ऐंशी टक्के सवलत सवलतीमध्ये तुम्हाला लाभ देत आहे शासन. तर तुम्ही त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा, तुमच्या गावाचा विकास होईल.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी दिनकर वाहक, मानेपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.